बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घराची प्रगती होते, आपण यशाच्या उंच शिखरावर जातो, आपल्या घरातील मुलं बाळं कामधंद्याला लागतात, घरातल्या माणसाचं सगळं चांगलं चालतं, परंतु आपलं चांगलं झालेलं बऱ्याच लोकांना देखवत नाही. मग ती लोकं काय करतात, आपल्या घराला नजर लावतात. मग त्यांच्या नजर लावल्यामुळे आपल्या घराला नजर दोष लागतो, त्याच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण बिघडतं, घरामध्ये भांडणं होतात, घरातली लोकं कामधंदे करत नाहीत. लोक म्हणतात काय बुवा आमच्या घरामध्ये नजर लागली कोणाची तरी, पहिलं आमचं खूप चांगलं चाललं होतं, असं लोक म्हणतात. मंडळी, जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या घराला कोणाची नजर लागू नये आणि तुमच्या घराची प्रगती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर मी एक उपाय सांगतो, तो उपाय तुम्ही करा. उपाय रामबाण आहे आणि निःशुल्क आहे, एकही रुपया तुम्हाला पदरचा खर्चायचा नाही. तो जर उपाय तुम्ही केला ना तर तुमच्या घराला कोणाचीच नजर लागणार नाही. तुमच्या घरातली माणसं निरोगी आणि त्या ठिकाणी कष्टमय होतील, पैसा कमवतील, रात्रंदिवस त्या ठिकाणी तुमची काळजी घेतील. फक्त उपाय करायचा आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मंडळी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे तुरटी. तुरटी किराणा दुकानामध्ये कुठेही जा मिळते. तुरटी आणि मीठ एका काचाच्या वाटीमध्ये घ्यायचं आणि ते तुमच्या घरातल्या मुख्य दरवाजाच्या चौकटीजवळ ठेवायचं. एक काचाची वाटी आणि तुरटी रोज सकाळ संध्याकाळ तुमच्या मुख्य दरवाजाच्या जवळ ठेवायची. असं केल्याने काय होणार, तुमच्या घरामध्ये ज्या ज्या व्यक्ती येतात त्या त्या घरातल्या येणाऱ्या व्यक्तींची नजर तुम्हाला लागणार नाही आणि या नजर दोषापासून तुमची कायमची मुक्तता होईल. मंडळी, हा उपाय अवश्य तुम्ही करून पहा. 21 दिवसामध्ये तुम्हाला फरक 100% पडणार, ही आमची 100% गॅरंटी आहे.